अनवर शेठ यांची गाडी आलेली मित्रांनो वरखेडी बैल बाजारामध्ये. तर 22 फेब्रुवारी आजचा गुरुवारचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. अनवर शेठ यांची गाडी आलेली आहे, बघू शकता. खाली करता येते, खाली करताय मित्रांनो, अनलोडिंग करताय. बघू आपण किती जोड्या आणल्या त्यांनी. पूर्ण जोड्या त्यांनी आणल्या मित्रांनो. वासरू पण त्यांचं आहे. शेठ नमस्कार, किती जोड्या आणल्या आहे?
नमस्कार दादा, टोटल 27 बैल आणले दादा इथे.
27 आणले का टोटल?
हो, आदात 2 दात 4 दात पर्यंत.
27 जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो टोटल त्यांनी. 27 बैल आणलेले, सॉरी 27 बैल आणलेले त्यांनी. बघू शकता तुम्ही, पूर्ण 27 बैल आणलेले त्यांनी आज वरखेडीच्या बैल बाजारामध्ये. 22 फेब्रुवारीचा आजचा बैल बाजार बघत आहो.
आदात बी वासरे आहे बघा.
आता वासरा पण आणले का?
हा, एकदम क्वालिटीचे आदात वासरे बी इकडे.
तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण येते बघू शकता, पूर्ण आदात वासरा त्यांचे आले. बघू शकता तुम्ही, क्वालिटीचे वासरं आणले आज त्यांनी एकदम. बघू शकता. बघू आपण आज किती सौदे होतात त्यांचे आले. भरपूर बैल आणले, 27 बैल आणले डायरेक्ट आज. हॅट्रिक आहे आज शेटांनी. तुम्ही बघू शकता.
बोला दात पाय
अनवर शेट यांची एंट्री झाली मित्रांनो, रॉयल एंट्री झाली यांची, बघू शकता आता.
ते काय आहे ना पुढे घ्या. पुढं पुढं
घरचे माणसं आहे आपले. चला चला साईडला.
इकडं आणा लाईनीने.
काही देऊ नका. इकडे गेले. एक लाईन करा ना वासरांची.
बघू शकता आज भरपूर माल आणलेला आहे मित्रांनो त्यांनी. बघू शकता पूर्ण माल त्यांचा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही क्वालिटी बघून घ्या वासरांच्या. अशा प्रकारे झालेला आहे आजचा. 27 बैल आणलेले आहे मित्रांनो पूर्ण त्यांनी आज, 27 बैल एकूण. बघू शकता पूर्ण इथून तर इथपर्यंत डायरेक्ट बघू शकता.
हा अरे सांगा नी, नोट हातात पडली का मग किंमत राहते माझी.
khandesh agro.
असं आहे ते दूध पक्षांना पाहिजे. हा पेढा म्हणून खाणार नाही. तुमची नोट वापस, तुमची नोट वापस.
चले भैया.
हा भैया. गाडीला झोपून देऊ. द्या ना नोट तर द्या. असं समजून अनवर शेठ साहेबांच्या नोटा घेऊन टाकाल असं समजून राहिले तुम्ही. मग चला इकडे घ्या, बरोबर लावणार आहे. एकच गोरा पकड रहा साइड में लाना इधर गोरा. ए भैया
तर मित्रांनो, तुम्ही पब्लिक बघू शकता किती डायरेक्ट.
हा भैया, वो आडी तुला घेणे काय इकडे.
इधर मुंडी करो गोरे के.
बघा पब्लिक किती. तर अनवर शेठसाठी गर्दी मित्रांनो पूर्ण आहे.
पाली का तू ना पाली पाली का?
काय गेला बाकी? काय बोलतोय? बोला बोला, जाऊ द्या बाकी. बोला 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 पटापट, एक शब्द बोला. ती टाकतो तुमले.
आपली इच्छा तेवढीच होती.
51,000ला मागताय, 56,000 सांगितलेले जोडीचे.
एक मागताय
व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. गोरे त्यांना द्यायचे तार खेड्याचे.
मार्केटाचे.
या आता या, बोला बरं. नेमन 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 एक शब्द बोला.
तेवढाच नाही, एक शब्द बी नाही. मी असं काही करा नाही ना.
वासर दे का? हा
49 50 तुम्ही डायरेक्ट वर शेट सोडली.
बरं 55ले. बरं कवडा लेतास?
तुम्ही इच्छा अशी 51 सोडा, पैसा तुमले कर.
अरे हा पण तुम्ही ते बरोबर मागितले राहणार ना. एकच शब्द आहे ना तुम्हाला 51.
बरोबर मागत नाही आज नाही हिशोबे.
हा थोडा फरक आहे ना दादा.
काहीच फरक नाही.
तो शब्द तुम्ही शब्द बोला.
सोडीन बोलत नाही मी 51.
तुम्हाला तारखेला मग शामी कोणा आहे आता
नाही हो, मला काय करणार गोंडाने गोंडा नान म्हणे बोलत मी.
हे शेवा
गोंडा नान चांगला चांगला गोंडा होईल हो दादा.
जाऊ दे, करा करा पुढे. बाकीला आई फक्त आता करी लेवा ना गरम गरम मा. बोला नाही म्हणे एक शब्द. चला जाऊ द्या. हा
ते जे खरं ते सांगा.
बरं 54ले
तुम्ही 51 इच्छा होई तर चोखा नाही तर जाऊ दे.
त्यांना वर नाही झालं. 55,000, 55,000 फक्त 51,000ला दिलेले. दोन्हीच्या टायमाला तोटा असू द्या नफा असू द्या, गिरायकाला वापस नाही.
कोणी घेतले ते?
हे तार केड्याचे धरा इकडे धरा, जाऊ द्या ते बाकीचा विषय.
मार्केटाचे.
नफा येऊ द्या तर तोटा येऊ द्या, गिरायक वरती नाहीच म्हणत होतं. हे घ्या तुमची 100ची नोट. जरा नाव सांगा इकडे या.
नाव
मधू बबन तारखेडा.
आता या ना, आता या ना, आता या, आता आता या. गोरा धरा, गोरा धरा. अरे दादा पलटी सर हो दादा, असं
Short short short.
फक्त 51,000ला दिलेले चार खेड्याला. नाव सांगा दादा तुमचं.
दादा, आपलं नाव? मधु बबन गुजर, तारखेडा. तारखेडा. व्यापार मग?
मधू.
86.
नाव काय? मधू मधू बबन गुजर, तारखेडे.
गुजर.
फक्त 51ला दिलेले. नफा असू द्या, तोटा असू द्या, गिरायकाला वापस नाही बावणीच्या टायमाला. हा, दिले दिले दिले.
51,000ला सौदा झालेला आहे मित्रांनो.
चला बांधा, साईडला बांधा, या मोजा जाऊ द्या.
तारखेड्यावाल्यांनी घेतले, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
चला.
ये.